गुरुपौर्णिमेच्या सर्वश्रेष्ठ दिनी आज यशस्वी आणि अर्णवींनी आमच्या आमचे मातृ पितृ देवोभव म्हणून पूजन करण्यात आले. यावेळेस सुरुवातीला त्यांनी श्री स्वामी समर्थ केंद्रातील अनेक आईवडिलांचे लहान मुलं पाय धुत असताना आम्हाला घरी येऊन सांगितलं की आम्हालासुद्धा असं करायचं आहे. त्यानंतर त्यांनी सर्व पळी वगैरे घेऊन, तांब्या वगैरे घेऊन, थोडंसं पाणी वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर आईवडिलांचे पाय धुण्यासाठी त्यांनी पायावरती पाणी टाकून आधी पाय पुसून घेतले. त्याच्यानंतर पायाला त्यांनी हळदी कुंकू लावून पूजा करत होते. त्याचबरोबर थोडंसं फूल वगैरे टाकून त्यानंतर एक फूल ठेवून त्यांनी गुलाबाचं फूल आम्हाला दिलं आणि त्याचबरोबर आम्हाला आरतीसुद्धा केले. असे हे लहान मुलं इतकं केल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. त्याचबरोबर आणखी अर्णवीनीसुद्धा मोठ्या दिदीचं ऐकून पुन्हा एकदा तीसुद्धा अशी पूजा करण्याचा हट्ट धरू लागली आणि त्यानंतर तीसुद्धा पूजा केली. तिनेसुद्धा गुलाबाचं फूल दिलं आणि तिनेसुद्धा आरती केली, तिनेसुद्धा पाय धुतले आणि फक्त आईचेच नाही तर वडिलांचेसुद्धा त्यांनी हे पाय धुवून आमचे पाया पडले. मित्रांनो, हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश इतकाच आहे की प्रत्येक मुलांना असे संस्कार अगदी बालवयातच घडत असतात. लहान मुलांकडून असे कार्य केल्याने लहान मुलांची लहान मुलांचे संस्कार वाढतच जातात आणि चांगले संस्कार होऊन ते नक्कीच आई वडिलांना शेवटपर्यंत पूजतील. आज गुरुपौर्णिमेचा दिवस असल्याने मनात खूप आनंद होत होता की आपल्या मुलांनी इतकं मनात आणून इतकं सुंदर असं पूजा केलेलं आहे आणि गुलाबाचं फूल दिलं त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरची साय स्माईल आणि आमच्या चेहऱ्यावरची स्माईल तुम्ही पाहू शकता. हे खूप सुंदर असं दृश्य आजच्या दिवशी घडलं. अर्णवी आणि यशस्वी या दोघांनी हे केलेलं पूजा तुम्हाला कसं वाटलं हे नक्की या व्हिडिओच्याद्वारे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून आम्हाला सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्यास खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.